ई-बाइक टॅक्सीला रिक्षा चालकांचा विरोध, ई-बाइक टॅक्सीची परवानगी रद्द करण्याची मागणी, रिक्षा चालक मालक संघटना उतरली रस्त्यावर. राज्य सरकारनं नुकतंच ई-बाइक टॅक्सीला मंजुरी देत मुंबईकरांसाठी मोठा निर्णय जारी केला, पण याला आता रिक्षा चालक मालक संघटनेनं जोरदार विरोध केलाय. ई-बाइक टॅक्सीला विरोध दर्शवत रिक्षा संघटनेनं विलेपार्ले येथे भव्य मोर्चा काढला. ई-बाइक टॅक्सीला मुंबईत परवानगी मिळाली तर लाखो रिक्षा चालकांवर उपासमारीची वेळ येईल, असं रिक्षा संघटनांचं म्हणणं आहे. याबाबत मुंबई ऑटो रिक्षा टॅक्सीमन युनियनचे अध्यक्ष शशांक राव काय म्हणाले ऐकूया.
bike taxi ज्या वेळेला हे सरकार म्हणतंय की आम्ही बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासाठी, तर स्वयंरोजगार देण्याचे अनेक माध्यमं आहेत, त्यात सर्वात मोठा रिक्षा आहे. आज <clears throat> M M R रिजनमध्ये जवळपास साडेचार लाखहून अधिक रिक्षा चालक मालक आहेत, रिक्षा आहेत. महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख रिक्षा चालक मालक आहेत आणि अजून त्यांचं उपजीविका व्यवस्थित कोविड नंतर चालत नाहीये. कोविडमध्ये सहा महिने सरकारने सांगितलं आणि रिक्षा बंद राहिल्या, त्याच्यानंतर सुद्धा पूर्वस्थितीला व्यवसाय अजूनपर्यंत आलेला नाही. कर्जाचं डोंगर आमच्यावरती आहे आणि असं असताना जर तुम्ही बाईक टॅक्सीज आणि बाईक पुलिंग दिली तर पंधरा लाख रिक्षा चालकांचं कुटुंब उद्ध्वस्त होईल ही परिस्थिती आहे. आणि म्हणजे एका ठिकाणी तुम्ही काही कंपन्यांना, खाजगी कंपन्यांना खुश करण्यासाठी तुम्ही पंधरा लाख कष्टकरी रिक्षा चालकांचं जीवन आणि कुटुंब उद्ध्वस्त करायला निघालात, तर अशी नीती आणू नये, दिलेली मंजुरी रद्द करावी या मागणीसाठी आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आर टी ओ कार्यालयांसमोर आज मोर्चे सुरू आहेत.
दरम्यान ई-बाइक टॅक्सीमुळे मुंबईतील ट्रॅफिक टाळून प्रवाशांना इच्छित ठिकाणी पटकन पोहोचता येईल या उद्देशाने या वाहतुकीस मंजुरी देण्यात आली. रिक्षाच्या तुलनेत बाईकनं प्रवाशाला पटकन पोहोचता येईल, यामुळे एकल प्रवासी रिक्षाऐवजी बाईक टॅक्सीकडे वळू शकतात. पण या bike taxi धोरणाला मंजुरी देत असतानाच राज्य सरकारनं काही नियम आणि अटी देखील जारी केल्यात, ज्यात प्रवासाची लांबी पंधरा किलोमीटरपेक्षा जास्त नसावी, प्रवाशांच्या सुरक्षेसाठी चालक आणि प्रवासी यांच्यात फळी असणे आवश्यक आहे, ई-बाइक taxi चालवण्यासाठी परवाना आवश्यक आहे. ई-बाइक टॅक्सीमुळे मुंबईकरांचा वेळ वाचण्यासोबतच अनेक तरुणांना रोजगाराची संधी निर्माण होईल, अशी प्रतिक्रिया परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली होती. मात्र सरकारचा हा निर्णय आता वादाच्या भोवऱ्यात सापडतो की काय, अशी परिस्थिती रिक्षा संघटनेच्या विरोधातून दिसून येते. रिक्षा चालकांचा विरोध राज्य सरकार कसा हाताळणार आणि ई-बाइक taxi धोरणाचं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.